पोलिसांची विशेष कामगिरी, घरफोडी प्रकरणातील आरोपी गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेच्या कार्याची सर्वत्र वाहवा. मालेगाव तालुक्यातील कळाष्टी गावात पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घडलेली चोरी, बंद घर फोडून दीड लाखांचा मुद्देमाल लंपास आणि आता पोलिसांची विशेष कामगिरी. गुन्हा उघडकीस आणत आरोपींना गजाआड करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने दाखवलेली तत्परता आणि प्रामाणिकपणा सर्वत्र कौतुकाचा विषय बनला आहे. दिलीप सावळीराम जाधव यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी दोन तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरली होती. तपासाची सूत्रे फिरवली गेली आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित आरोपींना ओळखले. विशाल भगवान सोनवणे आणि खुशाल शामराव गांगुर्डे हे दोघे संशयित कळाष्टी गावातच आढळून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी गुन्ह्यात सामील असलेले अन्य साथीदार महेंद्र मधुकर सोनवणे आणि राहुल संजय खैरनार यांचाही उल्लेख केला. विशाल सोनवणे याने स्पष्टपणे सांगितले की त्यांनी मिळून दिलीप जाधव यांचे बंद घर फोडून कपाटातून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरली. त्यातील पाचशे रुपये त्याला हिश्शादाखल मिळाले. सोन्याचे दागिने महेंद्र सोनवणे याच्याकडे असून रोख रक्कम राहुल खैरनार याच्याकडे असल्याचेही त्याने कबूल केले आहे. माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील साहेब यांच्या आदेशाने माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब तेगबीर सिंग संधू साहेब, सिटी डेप्युटी गुंजाळ साहेब, ग्रामीण डीवायएसपी गणापुरे साहेब, एल सी बी पाय मगर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केली. पोलीस हवालदार सुभाष चोपा, शरद मोगल, पो अंमलदार दत्ता माळी, स्थानिक गुन्हे शाखा हेमंत गिलबिले आणि पो ना प्रदीप बहिरम, तांत्रिक विश्लेषण शाखा यांचे विशेष योगदान राहिले आहे. पोलिसांची दक्षता, तांत्रिक तपास कौशल्य आणि टीमवर्क यामुळेच हा गुन्हा अत्यल्प कालावधीत उघडकीस आणता आला. Monday Times न्यूजकडून या सर्व अधिकाऱ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन. Monday Times न्यूजसाठी सागर उदागे, मालेगाव तालुका प्रतिनिधी.